नमस्कार, निलिमास किचनमध्ये आज आपण छान अशी व्हेज soya biryani कशी बनवायची ते बघणार आहोत. आणि ही बिर्याणी बनवायला सुद्धा खूप सोपी आहे आणि वेळही खूप कमी लागतो. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे बिर्याणी बनवण्याकरिता बासमती तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ मी इथे दोन ग्लास घेतलेला आहे. हा तांदूळ आता मी स्वच्छ धुवून यामध्ये भरपूर पाणी टाकून पंचेचाळीस मिनिटांकरिता हा तांदूळ आपल्याला भिजायला ठेवायचा आहे. त्यानंतर मी इथे बिर्याणी बनवण्याकरिता दोन वाटी सोयाबीन वडी घेतलेली आहे. आता ही सोयाबीन वडी छान अशी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर मी इथे ही सोयाबीन वडी गरम पाण्यामध्ये टाकलेली आहे आणि दोन तीन मिनिट छान अशी उकळी येईपर्यंत ही सोयाबीन वडी मी इथे शिजवून घेणार आहे. ही सोयाबीन वडी शिजून झाल्यानंतर ही सोयाबीन वडी आपल्याला काढून घ्यायची आहे आणि दोन थंड पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि छान अशी पिळून घ्यायची आहे, जेणेकरून सोयाबीन वडीमधलं पाणी पूर्णपणे निघून जाईल. त्यानंतर आता मी इथे दोन चम्मच दही टाकत आहे. हे दही थोडं आंबट असल्यामुळे मी इथे दह्याचं प्रमाण कमी घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर फ्रेश दही असेल तर तुम्ही इथे चार चम्मच सुद्धा टाकू शकता. त्यानंतर मी इथे एक चम्मच आलं लसूण पेस्ट, हळद आणि दोन तीन चम्मच धनिया पावडर, त्याचबरोबर चवीनुसार मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ, एक चम्मच गरम मसाला, त्याचबरोबर यामध्ये मी इथे कोथिंबीर सुद्धा टाकलेली आहे. हे सगळे जिन्नस आपल्याला छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. सगळीकडे मसाला लागला की हे आपल्याला झाकून दहा ते पंधरा मिनिटांकरिता मुरायला ठेवायचे आहे. त्यानंतर मी इथे काही मसाले घेतलेले आहे. त्यासाठी मी इथे दोन तेजपान, त्याचबरोबर कलमी, काळी मिरी, सूर्यफूल आणि मसाले वेलची. त्यानंतर इथे गॅसवर पाणी गरम करायला ठेवायचं आहे भात शिजवण्याकरिता. आणि इथे सुद्धा तांदूळ भिजून पंचेचाळीस मिनिट झालेले आहे आणि इथे तांदूळ सुद्धा छान असा भिजून तयार झालेला आहे. त्यानंतर इथे अशी पाण्याला उकळी आली की यामध्ये मी इथे अर्धा चम्मच तेल टाकलेलं आहे. तेल टाकल्यानंतर यामध्ये सगळे मसाले टाकायचे आहे. मसाले टाकल्यानंतर पाच मिनिटांकरिता छान असे मसाले उकळवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर यामध्ये भिजवलेला तांदूळ टाकायचा आहे. तांदूळ टाकताना आपल्याला असं चम्मचने थोडं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून तांदूळ असे एकमेकाला चिपकणार नाही. तर तांदूळ टाकल्यानंतर मी अशा पद्धतीने इथे हलवून घेतलेलं आहे आणि तांदूळ छान एटी पर्सेंट आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. गॅसचा फ्लेम आपल्याला मोठाच ठेवायचा आहे आणि यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ देखील टाकायचं आहे. मिठाचं प्रमाण इथे थोडं जास्त टाकायचं आहे. तर इथे तांदूळ सुद्धा छान इथे शिजून तयार झालेला आहे. खूप जास्त तांदूळ इथे शिजवायचा नाही आहे, कारण दम देताना सुद्धा आपल्याला इथे तांदूळ शिजवायचा आहे. मी इथे गॅस बंद केलेला आहे आणि तांदूळ शिजल्यानंतर अशा पद्धतीने चाळणीमध्ये तांदूळ काढून घ्यायचा आहे. तर इथे बिर्याणी बनवण्याकरिता मी इथे दोन चम्मच तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम आलेले आहे आणि यामध्ये आता एक चम्मच जिरा टाकलेला आहे. जिरा छान फुलला की यामध्ये मी इथे एक बारीक चिरलेला कांदा यामध्ये टाकलेला आहे. कांदा छान हलकासा मऊ पडेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे.
त्याचबरोबर यामध्ये मी इथे एक बारीक चिरलेला टोमॅटोसुद्धा टाकलेला आहे आणि टोमॅटोसुद्धा इथे छान शिजला की यामध्ये आता सोयाबीन वडी टाकायची आहे आणि ही सुद्धा दोन तीन मिनिटांकरिता तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. तर इथे छान सोयाबीन वडी सुद्धा शिजून तयार झालेली आहे आणि मी त्यानंतर इथे अर्धा ते एक कप पाणी टाकलेलं आहे. आपल्याला इथे पाण्याचं प्रमाण सोयाबीन वडी बुडेल इतकं टाकायचं आहे. त्यानंतर मी इथे veg biryani masala टाकलेला आहे. तर इथे मसाला टाकल्यानंतर आणि पाणी टाकल्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे आणि यावर आता आपल्याला भाताची लेयर टाकायची आहे. भाताची लेयर आपल्याला सगळीकडे अशी एकसारखी पसरवून घ्यायची आहे आणि त्यानंतर मी इथे तळलेला कांदा टाकत आहे. तळलेला कांदा आपल्याला आधीच तळून ठेवायचा आहे. त्यानंतर इथे दहा ते पंधरा पुदिन्याचे पाने सुद्धा टाकलेली आहे आणि यावर मी पुन्हा आता भाताची लेयर टाकत आहे. तुम्ही यामध्ये केसर दूध आणि त्याचबरोबर तूप सुद्धा टाकू शकता. तर इथे अशा पद्धतीने भाताची लेयर टाकल्यानंतर मी पुन्हा इथे वरून तळलेला कांदा टाकत आहे आणि त्याचबरोबर यावर आता कोथिंबीर सुद्धा टाकायची आहे. तर इथे बिर्याणी बनवण्याकरिता सगळी लेयर टाकून झालेली आहे. तर त्यानंतर मी इथे झाकण ठेवून गॅसच्या लो फ्लेमवर दहा मिनिटासाठी बिर्याणी छान अशी दम करून घेणार आहे. या झाकणाला जे होल्स आहे ते सुद्धा आपल्याला पॅक करून ठेवायचं आहे, जेणेकरून यातून सुद्धा वाफ जाणार नाही. तर इथे दहा मिनिटानंतर गॅस बंद केलेला आहे आणि बिर्याणीला सुद्धा छान असा दम लागलेला आहे. तर बिर्याणी इथे तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे निलिमास किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.